दुर्गा नागोराव केजगिरे.
काही शब्द लिहिले, मराठी आहेत, इंग्रजी आहेत. आता या शब्दापासून आपण एक गोष्ट तयार करायची आणि ती गोष्ट, एक गाव होतं, त्या गावामध्ये एक कुटुंब होतं. कुटुंब म्हणजे त्या कुटुंबामध्ये एक मुलगा होता. तो मुलगा खूप खोडकर होता. खोडकर. त्यांच्या शेजारी इतर त्याचे मित्र राहायचे. शेजारी. एके दिवशी काय झालं, खेळता खेळता त्यांचा झाला वाद. वाद वाद इतका वाढला की त्यांनी एकमेकांनी शेवटी पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाणे. पोलीस म्हणाले, चला तुमचा नेमका काय वाद झालाय ते बघण्यासाठी तुमच्या गल्लीमध्ये तिथं एक सी सी टी व्ही बसवलेला आहे. C C T V. त्या सी सी टी व्हीमध्ये तुमची भांडणं बघूयात. सी सी टी व्ही बघायला आले. तितक्यात तिथे एक आजोबा आले आले आणि त्या आजोबांनी त्या दोन्ही पालकांना मोलाचा सल्ला दिला. आजोबा आणि सल्ला, आजोबांनी सल्ला दिला आणि त्यांचा सल्ला ऐकून त्या दोन्ही शेजाऱ्यांनी त्या आजोबांचे धन्यवाद मानून सगळेजण आपापल्या कामाला परत गेले. परत. पुन्हा शब्द बघा आता, डोळ्यापुढे फक्त ते शब्द आणायचा आता. कुटुंब, खोडकर, शेजारी, वाद, पोलीस ठाणे, सी सी टी व्ही, आजोबा, सल्ला, धन्यवाद, परत.
कुटुंब, खोडकर, शेजारी, वाद वाद पोलीस ठाणे, C C T V camera, आजोबा, सल्ला, धन्यवाद, परत.
आता डोळे बंद कर आणि पुन्हा तेच शब्द सगळे उलट्या क्रमाने सांग.
परत, धन्यवाद, सल्ला, आजोबा, C C T V camera, police Thane, वाद, शेजारी, खोडकर, कुटुंब.
हां, व्हेरी गुड. किती वेळ लागला?
काही नाही.